श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शनसाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर एकशे तीन कोटी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शनसाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर एकशे तीन कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी घोषित केले. यामध्ये भाविकांना मोठ्या प्रमाणात विठुरायाचं सहज सुलभ दर्शन घेता येईल. विठुरायाला मुख्यमंत्र्यांचे साकडे. वारकरी शेतकरी कष्टकरी सगळ्यांच्याच आयुष्यात चांगले दिवस येऊ देत हे विठुरायाला मुख्यमंत्र्यांनी घातले साकडे.
विठुरायाला सगळ्या अरे हे बंद कर. वारकरी शेतकरी हे सगळे सुखी होऊ दे. आज यावर्षी वारकरी आपले जे बांधव भगिनी यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. मोठ्या प्रमाणावर इकडे ते दर्शनाला आलेत. पाऊस चांगला पडला आहे, पाऊस चांगला पडू दे, पीक चांगलं येऊ दे, सुगीचे दिवस येऊ दे, त्यांच्या बळीराजाचं अरिष्ट संकट दूर होऊ दे आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, वारकरी आहेत, महिला भगिनी आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस पांडुरंगाच्या आशीर्वादाने येऊ दे, हीच मागणी आहे, हेच साकडं आहे. विठुरायाच्या भाविकांना देखील तिरुपती बालाजीच्या धर्तीवर इकडे दर्शन मंडप आणि टोकन दर्शन हे देखील आपण घेतोय. त्याला एकशे तीन कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझी रांगोळी प्लीज बघून ते विठ्ठलाची काढली.
ओके, हो.
पॅक झालेले आहेत, दुप्पट गर्दी झाले, कॉरिडॉरची गरज आहे का? कॉरिडॉर होईल का सर?
यावर्षी PANDHARPURच्या आषाढी यात्रेला गेल्या वर्षीपेक्षा जास्ती वारकरी या ठिकाणी आलेत पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण अतिशय शिस्तीने सगळे दर्शन घेत आहेत. पांडुरंगाचं नामस्मरणाने PANDHARPUR पूर्ण दुमदुमतंय. सगळीकडे पांडुरंगमय वातावरण झालेलं आहे, विठ्ठलमय वातावरण झालं आहे आणि वारकरी भक्तीच्या ह्याच्यात न्हावून गेलेत. आणि राज्य सरकारने देखील अतिशय या ठिकाणी स्वच्छता असेल, पिण्याचं पाणी असेल, चंद्रभागेचा आपलं वाळवंट असेल, या सगळीकडे जे काही दोन्ही साईड आहेत चंद्रभागेच्या, तिकडची स्वच्छता असेल, रस्त्यांची स्वच्छता असेल, हे सर्व ज्या काही सोयीसुविधा त्यांना पाहिजेत त्या यावर्षी दुप्पट केलेल्या आहेत, दुप्पट माणसं वाढवलेली आहेत. आणि ज्या गेल्या वर्षी काही ठिकाणी चिखल होता, आज पाहतो आपण तिकडे कॉन्क्रीटचं हे झालेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणखी मला वाटतं दोन तीन दिवस आणखी आपले हे वारी चालेल, यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचा कार्य याचं काळजी घेईल. आपण वारकऱ्यांना पाच हजार बसेस सोडल्या, टोल फ्री केलं, ते वीस हजार रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं, वारकरी वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढलाय आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केले. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे.
वारकरी महामंडळाला विरोध होतोय, वारकरी महामंडळाला विरोध होतोय.
सर, गर्दी कमी आणि जाग सर गर्दी जास्त आणि जागा कमी पडते. गर्दी जास्त आणि जागा कमी पडते, कॉरिडॉरची गरज आहे का?
यामध्ये जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना गर्दी डिवाइड झाली पाहिजे म्हणून फक्त पासष्ट एकर नाही तर इतर ठिकाणी देखील आपण त्याची व्यवस्था करायला सांगितली आहे. आणि भविष्यात देखील आणखी जे जे काही करायचं आहे ते आपलं शासन आणि जिल्हा प्रशासन नक्की करेल. शेतकरी आहेत सगळे, आलेल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मी देखील शेतकरी कुटुंबातला आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळे शेतकरी वारकरी कोण आहे, शेतकरीच आहे. आणि मग शेतकऱ्यांना देखील आपण तुम्हाला माहीत आहे आजच्या या बजेटमध्ये आपण काय काय केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, त्याच्यात मी जात नाही. शेतकऱ्यांसाठी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या भावांसाठी, सगळ्यांसाठी मोफत वीज देखील शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत जे वापरतात, पंपानी शेती करतात त्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे. यापूर्वीच पीक विमा एक रुपयात केला आहे. आपण सहा हजार रुपये बारा हजार रुपये वर्षाचे केंद्र आणि राज्यात ते केलेले आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी देखील आपण योजना केलेल्या आहेत. आणि नक्की मला वाटतं यावर्षी पंढरीची वारी बरेच लोक मला भेटले वारकरी आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं की नियोजनाबद्दल.
वार वारकरी महामंडळाला वारकरी
फुगडी फुगडी चांगली खेळली. पुढच्या वर्षी देखील तुम्ही मुख्यमंत्री म्हणून विखेंसोबत एकत्र अशी फुगडी खेळणार का?
अरे बा, हे सगळं पांडुरंगाच्या आणि जनता जनार्दनाच्या आपल्या प्रशासनाने केलेली आहे. मला वाटतं यावेळचं नियोजन बघून मला खूप लोक रस्त्यामध्ये येतानाही भेटली आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी समाधानही व्यक्त केलं.
वारकरी महामंडळ वारकरी महामंडळाला विरोध होतोय. वारकरी महामंडळाला वारकरी.
Sir Maratha.